हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या माझ्या छोट्याशा व्लॉगमध्ये मी रुपाली आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आणि आज आहे घरी भजन. तर आज भजन ठेवलं होतं आणि श्रावण महिन्याला झालेली आहे सुरुवात. श्रावण महिना म्हणजे आपला सणवारांचा महिना असतो. श्रावण महिना लागला की सणवार सुरू होतात. तर आज घरी भजन ठेवलेलं होतं. मम्मीची इच्छा होती की आज घरी भजन करावं म्हणून. आज रविवार पण होता आणि मोकळा दिवस होता, मम्मीला सुट्टी होती. म्हटलं चला आज ठीक आहे. मग आज मस्तपैकी छान घरी भजन ठेवलं आणि सर्व महिला मंडळी आल्या होत्या भजनाला. खूप आवडीने भजन म्हणत होत्या सगळ्याजणी आणि इतकं छान वाटत होतं. जेव्हा घरामध्ये भजन सुरू होतं तेव्हा घरातलं पूर्ण वातावरण अगदी भक्तिमय असं झालेलं होतं आणि खूप मस्त अगदी प्रसन्न वाटत होतं मनाला. तर असं नेहमी मला तर वाटते महिन्यातून एकदा तरी भजन घरी असावं असं वाटत आहे. हे ऐकून खूप छान वाटत होतं. पण ते तर काही शक्य होत नाही, कारण आपल्यालाही तितका वेळ नसतो आणि महिला पण अशा येत नाही नेहमी, कधी कधीच त्या येतात, कारण त्यांच्या तारीख बुक राहतात भजनाच्या. तर खूप छान भजन मंडळ आहे हे. खूप सुंदर सुंदर भजन म्हटले यांनी आणि खूपच छान वाटलं मला, तर खूप प्रसन्न वाटलं हे भजन करून. आणि खूप दिवसानंतर घरी भजन होतं अशा प्रकारे. तर बघा, आणि सारखं सतत एकसारखा पाऊस पण सुरू आहे. पावसामुळे पण असं वाटत होतं की भजन होणार की नाही म्हणून, पण कंटिन्यू पाऊस सुरू असूनही सर्व बायका भजनाला आल्या आणि खूप छान असं मस्तपैकी भजन झालेलं आहे घरी. तर बरोबर भजनाच्या वेळेवर पाऊसही बंद झाला आणि सर्व बायांना यायला मिळालं. हळूहळू करून सगळ्या बायांनी भजनाला जॉईन केलेलं आहे. इथे सर्वजणी आल्या आणि मस्तपैकी भजन म्हटलं. खूप छान असं वातावरण होतं आणि हल्लीचं वातावरण कसं पावसाचं आहे आणि आपल्या सणावारांना झालेली आहे सुरुवात. तर असं भक्तिमय वातावरण घरामध्ये निर्माण करणं खूप महत्त्वाचं आहे. तर मस्तपैकी छान असं वाटत आहे आता. तर चला मग आपण ऐकूया छान छान मस्तपैकी भजनं.
सूर्य भगवान की जय, यज्ञ भगवान की जय, सर्वेश्वर भगवान की जय. नाचत आले, नाचत आले, नाचत आले, नाचत आले, नाचत आले गणपती आनंद किती.
तर सर्व महिला मंडळी घरी आल्यानंतर त्यांना छानपैकी हळदी कुंकू वगैरे लावलं आणि ढोलकीची पूजा केली, ढोलकीची ओटी वगैरे भरली. खूप छान वाटलं, मस्त वाटलं. आणि सर्व महिला मंडळांना हळदी कुंकू लावून त्यांना पण ओटी दिली. मस्तपैकी आज नाश्त्याला पण बनवले होतं सर्वांना ढोकळे आणि चिवडा, केळं वगैरे असं छानपैकी एकदम साधा सिंपल असा मस्त नाश्ता वगैरे बनवला होता. सर्वांनी छानपैकी नाश्त्याचा पण आनंद घेतला. चहा नाश्ता वगैरे झाला भजन झाल्यानंतर आणि मग सर्व महिला मंडळी घरी गेल्या. तर आणखी समोरचा व्हिडिओ बघा. कसं आहे, घरामध्ये असे छान भजन वगैरे पूजा पाठ ठेवायला खूप आवडते मला. मला तर खूप आवड आहे ह्या सर्वांची. पण कसं आहे, वेळेमुळे आपल्याला ते शक्यच होत नाही. पण कधी कधी धावपळीच्या जीवनामधून असा वेळ काढावा लागतो आणि मस्तपैकी घरामध्ये असं भक्तिमय वातावरण निर्माण करावं आणि खूप छान वाटतं. बघा, तुम्ही एकदा करून बघा, तुम्हाला पण खूप आवडेल. आणि अशा बऱ्याचशा माझ्या महिला मंडळ आहेत ज्या असं भजन वगैरे ठेवतात. आणि इथे बघा, घरी इकडे भजन सुरू आहे आणि इकडे स्वामिनीचा बघा कसला गोंधळ सुरू आहे. ती ग्लास पाण्याचा पाणी न पिता तोंडामध्ये फसवत होती. तिचा खेळ चालू होता आणि मस्त धिंगाणा सुरू होता.
आई, आई.
तर असा होता माझा आजचा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. भक्तिमय असं वातावरण आणि आजच्या व्हिडिओमध्ये थोडंसं वेगळं. नेहमी काही ना काही मी रोजचं डेली रुटीन टाकत असते, पण आज छान म्हटलं भजनाचा व्हिडिओ टाकायचा. तर तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आवडल्यास लाईक शेअर करा.